स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे स्पेशल व्हिडिओ आणि तो व्हिडिओ काय आहे तर मी तुम्हाला सांगते. तर आज आहे आपण स्किन रुटीन आहे असं म्हणू शकतो. तर आज हप्त्यातून एक दिवस स्वतःसाठी नक्की काढावा. तर आज आहे संडे आणि मी काढलेला आहे आज तो दिवस. तर आज मला करायचं आहे चेहऱ्याचं घरच्या घरीच फेशियल. तर ते काय आहे, कसं आहे, तर तुम्हाला आता दाखवते. आणि केसाला तेल लावणं आहे आणि चेहऱ्याचं आज थोडंसं फेशियल वगैरे करावं म्हटलं, स्वतःला एक दिवस द्यावा. तर ते कसं करते मी घरगुती उपाय ते तुम्हाला दाखवते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मी हे नेहमीच करते, मला फार आवडतं, चेहऱ्यावर छान ग्लो येतो, तर तो तुम्ही नक्की बघा. चला मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आज आमच्याकडे लाईन गेली होती त्याच्यामुळे रूममध्ये अंधार आहे. आणि हे बघा, मी घेतला आहे एव्हर यूथचं स्क्रब आहे आणि एव्हर यूथचंच वॉलनट स्क्रब आहे आणि एव्हर यूथचं पील ऑफ मास्क आहे. तर आधी आपण क्लिन्झिंग करून घेऊ, कारण आपल्याकडे मासही आहे आणि स्क्रबही आहे, फक्त आपल्याला क्लिन्झिंग करून घ्यायचे. तर क्लिन्झिंगसाठी मी घेतलेलं आहे दही, कारण क्लिन्झिंग मिल्क म्हणजे माझ्याकडे नव्हतं सध्या, त्याच्यामुळे पण मला घरच्या घरीच हे करणं फार आवडते, ते म्हणजे दह्याचं. आणि थोडीशी क्रीम टाकते. एक चम्मच दही घेतलेला आहे, एक चम्मच क्रीम घेतलं, थोडंसं अर्धा चम्मच क्रीम आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आहे. हे सगळं मिक्स करायचं हाताने आणि मिक्स करून मग ते चेहऱ्यावर छान त्याची अशी मसाज करायची. तर चला हे बघा, मी आता पूर्ण आता मिक्स करून घेते आणि आता आपण जाऊया बाहेर. एका वाटीमध्ये घेतलेलं आणि बाहेर जाऊन छानपैकी मस्त असं आपल्या चेहऱ्याचा आता आपल्याला करायचे आहे मसाज. तर हे बघा, चेहरा बघा माझे म्हणजे कामं वगैरे झालेले आणि आता कामं झाले, आता आंघोळ धुवायला जायची आहे, त्याच्या आधी मी करून घेते. तर आता हातानेच मी मिक्स करत आहे आणि आता आपल्याला स्वतःलाच करायचं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला आपल्या हातानेच लावून छान असं घासून घ्यायचं आहे. जेवढं जमतं तेवढं हलक्या हाताने छान असं चेहरा पूर्ण क्लिन्झिंगनी क्लीन करून घ्यायचा आहे. म्हणजे क्लिन्झिंग मिल्क आहे माझ्याकडे, पण मला त्यांनी काही क्लिन्झिंग करायचं नव्हतं. मला घरच्या घरी जे आपले बेस्ट उपाय असतात. आणि क्लिन्झिंग करायच्या आधीसुद्धा मी थोडंसं अगदी चेहरा वॉश केला होता आणि टमाटर घासून घेतलं होतं चेहऱ्यावर आणि मग चेहरा धुवून घेतला. त्याच्यानंतर बघा मग मी घेतलेला आहे थोडंसं अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा आहे ही साय आहे अर्धा चमचा, त्याचबरोबर एक चमचा आहे दही. हे तिन्ही छान हाताने मिक्स करून घेतले आधी आणि त्यानंतर ते आता छान चेहऱ्यावर मी त्याचं क्लिन्झिंग करत आहे. तुम्ही दुधाने करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. तर म्हणजे असं तुम्ही हप्त्याने केले तर खरंच तुमच्या चेहऱ्यावरचा ग्लो तर येईलच आणि सोबतच तुमच्या चेहऱ्यावरचे जे काळे डाग धब्बे असतात ते सुद्धा निघून जाईल आणि तुमची स्किनसुद्धा टाईट राहील. तर आणि चेहरा असा पूर्ण क्लीन होऊन जाईल, सोबतच असा शायनिंग येईल, कारण आपण जे साय वगैरे आपण घेत आहोत, दही वगैरे, त्यांनी चेहरा वगैरे असा छान सॉफ्ट येऊन जातो.
आणि खरंच चेहऱ्याला हात लावले की खूप असा गाल असे नरम वाटतात आणि छान वाटतात. तर हे बघा, मी आता छान करत आहे क्लिन्झिंग. क्लिन्झिंग करणार आहे मी जवळपास, म्हणजे क्लिन्झिंगच मी थोडंसं चांगलं करणार आहे. 5 ते 7 मिनटं छान क्लिन्झिंग करून घेत आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि हे पूर्ण चेहऱ्याला करायचं, डोळ्याच्या खाली जे डार्क सर्कल आहे त्यालासुद्धा. आणि छान हात असे सरळ दिशेने असे सरळ करून गालावरनं घासून घ्यायचे. तर अशा प्रकारे छान क्लिन्झिंग करून घ्यायचं. सोबतच मानेचं वगैरे करायचं आणि सोबत तुम्हाला हाताचं करायचं असेल तर त्याने तुम्ही हाताचंसुद्धा करू शकता. आणि हातसुद्धा मस्त येतात, म्हणजे छान वाटतात असे. तर अशा प्रकारे मी हप्त्यातून एक दिवस देते स्वतःला आणि हे एक दिवस मी नक्की करते, कारण एक दिवस खरंच स्वतःला तरी द्यावा, कारण बाकी दिवस. तर बघता बघता बोलता बोलता आता माझं झालं आहे क्लिन्झिंग. जवळपास मी 5 मिनटं ते 7 मिनटं केले. त्याच्यानंतर मी आता करत आहे स्क्रब. स्क्रब मी करणार आहे अगदी 10 मिनटं आणि 10 मिनटं म्हणजे खूप हलक्या हाताने स्क्रब करणार आहे. वॉलनटचं स्क्रब आहे आणि रेडीमेड स्क्रब आहे आणि खूप छान असतं, म्हणजे खूप जाडसर नसतं ते, मीडियम असतं. तर त्याच्यामुळे मी स्क्रब खूप हलक्या हाताने करते. तसं स्क्रब 5 मिनटं करायचंच असतं आणि क्लिन्झिंगसुद्धा 5 मिनटं आणि स्क्रबसुद्धा 5 मिनटं आणि मसाज असते 10 मिनटं करायची. पण मसाज मी याच्याचमध्ये मसाज करणार आहे, कारण थोडेसे नाकावर असे असं हे आलेले होते, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपण इथे यांनी थोडंसं हलक्या हाताने स्क्रब करून घेऊया. आणि स्क्रब केलं तरी पण चेहरा खूप छान होतो आणि वॉलनटचे स्क्रब खरंच खूप सुंदर आहे. तर चला आता मी करून घेते. आणि हे बघा, हे सुद्धा स्टेप छान हळूहळूच करत आहे मी, पण आता थोडंसं आपला जो हे आहे मी त्याला स्पीडमध्ये घेतलेला आहे, कारण आता मी तुम्हाला हळूहळू दाखवत बसेल तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी आता तो स्पीडमध्येच टाकलेला आहे व्हिडिओ. आणि हे बघा, आता अशा प्रकारे छान मान वगैरे छान घासून घ्यायची, कारण स्क्रबनी कसं पूर्ण असे ते रिंकल्स वगैरे निघून जातात आणि चेहरा अगदी छान क्लीन होतो. अगदी हलक्या हाताने करा तुम्ही, असं खूप घासून घासून जोरात करू नका, नाहीतर स्क्रबचा थोडासा त्रास होतो आणि चेहरा लाल किंवा चेहऱ्याला रॅशेस पडायची भीती असते. त्याच्यामुळे अगदी हलक्या हाताने करा आणि सोबतच मसाजसुद्धा करा, मसाज क्रीमने मसाज करा आणि छान मसाज छान 10 मिनटं करा अगदी असं. तर हे बघा, याचबरोबर माझं आता स्क्रबसुद्धा झालेला आहे आणि मी आता जस्ट चेहरा वॉश केलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर आता मी घेतलं आहे एव्हरयूथचं तुम्ही golden glow peel off mask, तर हे घेतलेलं आहे. तर चला आता मी हा मास्क लावून घेणार आहे. तसं मुलतानी माती तुम्ही मिक्स करून दुधामध्ये मिक्स करायची आणि मुलतानी मिट्टीसुद्धा लावायची, त्यानेसुद्धा चेहरा खूप थंड वाटतो. पण मला मात्र हे पील ऑफ मास्क खूप आवडतं, त्याच्यामुळे मी पील ऑफ मास्क लावते, कारण छान वाटतं ते. आणि ते छान लावायचं आणि अगदी थोड्या वेळाने ते सुकलं की सुकल्यानंतर असे छान ते जस्ट आपल्या हातानेच असं थोडंसं नखाने केलं की छान निघून जातं ते, असं पूर्ण मासच येतं आणि चेहरा खरंच ग्लो करतो. तर खरंच खूप सुंदर झालेलं. आणि हे मास्क. आणि हे मास्क खरंच खूप चांगलं आहे, याचा रिझल्ट खूप बेस्ट वाटला मला. तर प्रत्येकाची स्किन असते, ज्याला त्याला कोणाला सूट होतं कोणाला नाही होत. तर ज्यांना सूट होतं त्यांनी नक्की हे मास्क तुम्ही लावू शकता. आणि मला सूट झालं तर तुम्हाला सूट होते की नाही हातावर लावून बघा, कारण याने हे डिटॅनचंसुद्धा काम करतं. तर चेहऱ्यावर थोडीशी हलकीशी जिथे डाग वगैरे असेल किंवा जिथे मळ वगैरे असेल तिथे ते डिटॅनचं काम करतं. थोडंसं असं लावलं की त्याचे असं चुरचूर चुरचूर अशी थोडासा त्रास होतो चेहऱ्याला, म्हणजे अशी आग होते थोडीशी. पण मात्र त्याच्यानंतर मग तेवढी जागा अशी छान दिसतं, म्हणजे असे जिथे तुम्हाला हे असेल तिथेच आग होते, नाहीतर नाही होत. तर हे बघा अशा प्रकारे आता हे पूर्ण असं गोल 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 करून असं पूर्ण हे मास्क काढून घ्यायचं आणि असं छान निघतं ते पूर्ण चेहऱ्याभर. आणि जसं जसं निघलं तसं तसं मी त्या प्रकारे काढण्याचा प्रयत्न केला आणि निघतं. तर छान वाटतं आणि चेहरा खरंच ते खूप सुंदर दिसतो चेहरा. तर अशा प्रकारे मी छान ते मास्क काढून घेऊन आता चेहरा पूर्ण जवळपास झालेला आहे माझं मास्क वगैरे पूर्णच काढून. हे बघा जिथले जिथलं नाही निघत आहे, कधी कधी छान निघतं आणि कधी कधी असं थोडंसं तुटक तुटक निघतं. तर आता उन्हाळा एवढा आहे की ते मास्क बऱ्यापैकी वाढत नव्हतं, म्हणजे छान वाढलं की ते छान असं सरळ एका वेळेस निघून जातं आणि वाढलं नाही की त्याला मग असे तुकडे तुकडे होतात आणि मग त्या तुकड्यांमध्येच त्याला असं काढावं लागतं, पण मात्र निघतं. चेहऱ्याने धुण्यापेक्षा हाताने जस्ट करून तुम्ही मास्क काढा आणि छान वाटतं ते आणि चेहरासुद्धा खूप क्लीन होतो. तर आता मी आज आरशाजवळ उभी आहे त्याच्यामुळे तुम्हाला इथे मी बरोबर काही दिसत नसेलच. तर हे बघा झालेलं आहे आपलं आता ते मास्कसुद्धा काढून. आणि मास्क काढल्यानंतर मात्र चेहरा मी वॉश नाही केला, तसाच आहे. आणि त्यानंतर मग मी आता जस्ट करत आहे ते म्हणजे एक बर्फ घेतला, बर्फाचा तुकडा, आईस क्यूब, आणि तो टाकला आहे रुमालामध्ये. कॉटनचा रुमाल घ्यायचा छोटासा आणि त्याच्यामध्ये टाकला आणि तो पूर्ण चेहऱ्यावरनं असं छान फिरवून घेत आहे. त्याच्यामुळे आपला चेहरा अगदी टवटवीत दिसतो. बघा आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर मी केसाला मेहंदीसुद्धा लावलेली होती आणि आज चेहरा क्लीन झाला आणि सोबत असं केसालासुद्धा मेहंदी लागली, तर छान वाटत होतं. तर बघा मी कशी दिसत आहे, तर तुम्हाला दिसतच असेल असर कसा झालेला आहे तर. आणि चला याचबरोबर मी करते आहे व्हिडिओला एंड. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, आवडलं तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.